तर ठाकरे बंधूंचा मेळावा तर झाला, मात्र युतीची घोषणा कधी होणार अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर आमच्याकडून युतीसाठी पुढे गेलेला हात हा कायम आहे, आमची भूमिका अजूनही सकारात्मकच आहे असं स्पष्टीकरण संजय राऊतांनी दिलंय.
सांगतो की आमच्याकडून म्हणजे Uddhav Thackeray असतील किंवा शिवसेना असेल, आमच्याकडून आम्ही सातत्यानं मराठीसाठी, महाराष्ट्रासाठी जो हात पुढे केलेला आहे तो कायम आहे. आणि जो आदर आणि प्रेम ठाकरे कुटुंब आणि शिवसेनेविषयी आहे किंवा मराठी माणसाच्या एकजुटीविषयी आहे, त्या संदर्भात सुद्धा आमची भूमिका सकारात्मक आहे. आणि तीच भूमिका माझ्या माहितीप्रमाणे सन्माननीय Raj Thackeray आणि मनसे पक्षाची आहे, याच्याविषयी माझ्या मनात शंका आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.